तर आपण आता किल्ल्याच्या जवळपास आलेलो आहोत आणि इथं जवळ आल्या आम्हाला दिसली महाराजांच्या काळातली एक विहीर की जिथं 12ही महिने पाणी असायचं त्या विहिरीला. पण आता काही कारणास्तव ती बंद आहे आणि झाडं बिडं उगवलेत. हे आमचे आता थंडीचे दिवस चालू आहेत, हिवाळा चालू आहे मुळात. आणि तुम्ही इथं पाहू शकता की ह्या विहिरीमध्ये अजून सुद्धा थोडं पाणी शिल्लक आहे. आणि आता आपण चाललो इकडं बुरुज, महाराजांच्या काळातला बुरुज. इथं बुरुजाची अवस्था आहे. आपल्या लोकांची आपण त्या बुरुजांची देखभाल केली पाहिजे किंवा किल्ल्याची देखभाल केली पाहिजे. आणि इथून तुम्ही लुक पाहू शकता किंवा व्ह्यू पाहू शकता. कसा व्ह्यू आहे इथला, कसं काय इतक्या वरती बांधला असेल किल्ला, काय असेल त्याच्या मागचं रहस्य, जाणून घ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.